मंडळी, मनोरंजन सृष्टीतील एका प्रसिद्ध अभिनेत्रीने आत्महत्या केली. तर कोण आहे ही अभिनेत्री? तर प्रसिद्ध गायिका आणि अभिनेत्री मल्लिका राजपूत हिने गळफास घेत आपलं आयुष्य संपवलं आहे. त्यामुळे सिनेसृष्टीत हळहळ व्यक्त केली जात आहे. सुलतानपूर येथील घरी तिचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. तिच्या मृत्यूचे कारण अद्यापही अस्पष्ट असल्याचं समजतंय. पोलिसांनी मल्लिकाचा मृतदेह ताब्यात घेतला असून पुढील तपास सुरू असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान मल्लिका राजपूतच्या आईने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार नेहमीप्रमाणे रात्री ती खोलीत गेली आणि दरवाजा बंद करून घेतला. सकाळी तिने दरवाजा न उघडल्याने घरातील सदस्यांनी कसा तरी दरवाजा उघडला. त्यावेळी मल्लिका पंख्याला लटकलेली दिसली. त्यानंतर कुटुंबियांनी पोलिसांना घटनेची माहिती दिली. तर मल्लिकाच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर मल्लिका राजपूत उत्तर प्रदेशातील सुलतानपूरची रहिवासी होती. अभिनेत्री कंगना रानौतसोबत तिने स्क्रीन शेअर केली होती. कंगनासोबत ती रिव्हॉल्वर राणी या चित्रपटात सहाय्यक अभिनेत्रीच्या भूमिकेत झळकली होती. याशिवाय प्रसिद्ध गायक शानच्या यार तुझे या म्युझिक अल्बममधून मल्लिकाला प्रसिद्धी मिळाली होती. तसंच मल्लिकाने अनेक अल्बम आणि मालिकांमध्येही काम केलं होतं. मल्लिका राजपूतने जावेद अलीसाठी दोन हजार तेरामध्ये सव्वा तासाचं गाणं तेरी आखिर लिहिलं होतं. त्यासाठी तिचं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्येही नाव नोंदवलं होतं. मल्लिकाने सहा हजारपेक्षा जास्त गझलही गायल्या आहेत. अशा प्रसिद्ध अभिनेत्री आणि गायिकेने का आत्महत्या केली हा प्रश्न मात्र अनुत्तरितच आहे. मल्लिका आपल्या चॅनलकडनं भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.